जर बघितलं तर कमरेच्या वरचा चेंडू नो बॉल, फ्री हिटचा चेंडू होता. इथे मात्र फ्री हिट तब्दील होऊ शकली आहे का? फलंदाज अक्षय दुसरा सामन्याचा सामनावीर, याला इथे सामनावीरचा पुरस्कार सन्मान्य किरणदादा यादव यांच्या माध्यमातून दिला जाईल. अक्षय याला विनंती केली जाते की टॉच का बॉक्स येथे यायचं आहे आणि आपला पुरस्कार स्वीकारायचा आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर कल्याण गावचा स्टार फलंदाज पवन डिंबळे याला देखील विनंती करतो की कृपया आपण देखील इथे मान्यवरांच्या स्वरूपात जाऊन पुरस्कार द्यायचा आहे. सन्माननीय सरपंच सागरदादा नवगणे यांना देखील येऊ शकतो. पुढील चेंडू इथे जर बघितलं तर डॉट बॉल मैदानामध्ये नक्कीच गोलंदाजी मार्क वरती असणारा संघ राठवडे संघ दाखवतोय ताकद. पुन्हा एकदा जर बघितलं तर dot ball back to back मैदानामध्ये आलेत. Rohan Chorghe गोलंदाजी मार्क वरती.
पहिला चेंडू इथे मात्र डॉट बॉलने या मॅचला सुरुवात. डॉट बॉल या ठिकाणी आपण पाहिला. Rohan Chorghe अप्रतिम गोलंदाजी, मागच्या मॅचचा हिरो ठरला. मागच्या मॅच मध्ये मॅन ऑफ the match त्याने पटकवला. हा चेंडू परत एकदा टप्पा पडल्यानंतर झपकन तो विकेट किपरच्या हातामध्ये निघून गेला. आणखी एक डॉट बॉल. यावेळेस हा चेंडू मात्र सरळ रेषेत खेळला. क्षेत्ररक्षक अतुल तिथे पोहोचला. चांगली फिल्डिंग अतुल कडून, कोणत्या प्रकारची चूक होत नाही. अप्रतिम क्षेत्ररक्षण, केवळ एक सिंगल धाव आणि सिंगल धावेने या धावफलकाला होतीये सुरुवात. यावेळेस हा चेंडू परत एकदा हवेत, पाहूया झेल होतोय का? तिसरी विकेट आणि ते फलंदाज होईल बाद. यावेळेस हा चेंडू हवेत खेळलाय, अतुल तिथे चूक होणार नाही, टिपलाय झेल आणि सागर इथे मात्र होईल झेल बाद. Man of the match Ranjit Chorghe.
आणखी एक मोठा सामना खेड इलेव्हन विरुद्ध अमरजीत राठोडे या दोन संघादरम्यान हा सामना. अमरजीत संघाने टॉस जिंकत प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. रोहन गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय. स्वप्नीलच्या बॅटमधनं पहिला चेंडू आकाशाला गवसणी करणारा फटका फसलाय. चेंडू हवेत, झेल टिपला. वा, अफलातून झेल आणि पहिल्या चेंडूवरती फलंदाजचा संपला खेळ. पहिली विकेट शून्य धावांवरती. आणि या लाईव्हच्या माध्यमातून एस टी सी लाईव्हचे सर्वे सर्वा Rohan Chorghe, रणजित चोरगे आज मैदानामध्ये खेळताना आपण पाहतोय आणि त्यांचा खेळ देखील या एस टी सी लाईव्ह मध्ये टिपला जातोय. अप्रतिम गोलंदाजी. इथे चेंडू मात्र आलाय डॉट बॉल, निर्धाव चेंडू मात्र येतोय. परत एकदा परत एकदा परत एकदा फ्रंट फूट वरती नियंत्रण नव्हतं, फ्रंट फूट तिथे घसरला आणि त्यामुळे त्या फटक्यावरती देखील नियंत्रण नव्हतं. नजर हटली चेंडूवरची आणि इथे हा चेंडू डॉट बॉल. यावेळेस परत एकदा चेंडू हवेत, फटका फसला. तेजस चोरगे टिपला झेल आणि फलंदाजचा संपला खेळ. दुसरी विकेट एका धावेवरती. गोलीचा तोफखाना हा राठोडे संघावर आहे. हो, हा चेंडू हा चेंडू वेगवान होता. डॉट बॉल, ओव्हरची समाप्ती. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावफलकावरती गोलंदाजी मार्कवर आपण परत एकदा पाहतोय Rohan Chorghe. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत असलेला रोहन यावेळेस हा चेंडू अगदी पाहिला तर टप्पा पडल्यानंतर वळण घेणार होता. महाराष्ट्र पोलीस दला ही बरकत आहे. एक सिंगल धाव, रिस्की धाव मिळाली. पंधरा धाव धावफलकावरती आपण पाहतोय. हा चेंडू इथे मात्र बैठक शॉट खेळण्याचा प्रयत्न, बॅटवर चेंडू आला नाहीये.